नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मौदा तालुक्यातील गावागावांत समाधान शिबिरे सुरू असून शासनाच्या दारी नाही तर शासन जनतच्या दारी. नागरिकांच्या अनेक तक्रारी, समस्यांचे ऑन the spot निराकरण करण्याच्या उद्देशाने तालुका प्रशासनाच्या वतीने मौदा तहसील कार्यालयात महसूल मंडळातील एकूण 13 गावांसाठी समाधान शिबिर पार पडले. या शिबिरात जवळपास हजारो नागरिकांनी विविध शासकीय योजनांचा लाभ घेतला. शिबिरामुळे नागरिकांचे प्रलंबित प्रश्न सुटण्यास मदत झाली. सर्व शासकीय विभागांच्या तालुकास्तरीय अधिकाऱ्यांना एकत्र आणून नागरिकांच्या जास्तीत जास्त तक्रारींचा जलदगतीने निपटारा करण्यास यापुढेही प्राधान्य दिले जाणार असल्याचे तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर यांनी सांगितले. मौदा तहसील कार्यालय येथे मंगळवार दिनांक 11 समाधान शिबिर पार पडले. तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गट विकास अधिकारी विजय जिंगरे, वीज उपअभियंता दामोदर उरकुडे, सार्वजनिक बांधकाम विभागचे अधिकारी संदीप पाचकवडे, नायब तहसीलदार योगिता दराडे, मंडळ अधिकारी संजय गुजर, ग्राम महसूल अधिकारी आशिष गुगलवार, तलाठी लांजवार, स्नेहल जावडे, पुरवठा निरीक्षक अधिकारी मनीष काळे, अभियंता सतीश बिसेन यांच्यासह विविध विभागांतील कर्मचारी, पदाधिकारी उपस्थित होते. या शिबिरात महसूल, पुरवठा, कृषी, पाटबंधारे, आरोग्य, निवडणूक, पंचायत, महावितरण आदींसह 21 विभागांनी नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी विशेष कक्ष उभारले होते. शिबिरात उत्पन्न, रहिवासी प्रमाणपत्र, आधार नोंदणी, फेरफार अर्ज, पीएम किसान, कृषी योजनांची नोंदणी, निवडणूक नावनोंदणी, आरोग्य तपासणी, समस्या, पशुसंवर्धन योजनांसाठी अर्ज स्वीकृती आदी सुविधा देऊन नागरिकांचे समाधान करण्यात आले. IndiaNews28 करिता विजय चिलकुरी, नागपूर.
आज निमखेडा गावामध्ये समाधान शिबिराचे आयोजन माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब महसूल मंत्री, तसेच आशिषजी जयस्वाल साहेब मंत्री न्याय विभाग आणि दोन तीन डिपार्टमेंट साहेबाकडे आहेत, त्याच्या दोघांच्या माध्यमातून इथं निमखेड्यामध्ये समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले. इथं तहसीलीतील सर्व डिपार्टमेंट, संजय गांधी, श्रावणबाळ, राशन कार्ड, आधार कार्ड, सर्व डिपार्टमेंट आणि महसूल विभाग, त्याचप्रमाणे आपला रिसर्वे डिपार्टमेंट, त्याच्यानंतर कृषी विभाग, PM किसान विभाग, ह्या सर्व डिपार्टमेंटचं आयोजन इथं केलेलं आहे. आणि लोकांना सर्वात जास्त जो त्रास होत होता इथून मौद्याला जाऊन सगळ्यांनी तिथं पायपीट करावी लागत होती, ही पायपीट लोकांची कमी झालेली आहे आणि ती गावातच लोकांच्या तक्रारी सुटत आहेत आणि लोकांना समाधान मिळत आहे. हा एवढा चांगला उपक्रम राबवल्याबद्दल माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आणि तसेच आशिषजी जयस्वाल साहेब यांच्या मी माझ्या गावाच्या वतीने धन्यवाद देतो की त्यांनी लोकांना घरापर्यंत सर्व जे प्रश्न होते ते मिटवले आहे. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. आणि तहसीलदार साहेब, SDO साहेब यांनी स्वतः या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली आणि या गावाच्या समस्या जाणून घेतल्या. त्याबद्दल मी तहसील डिपार्टमेंट आणि SDO department यांचे मनापासून अभिनंदन आणि
आज निमखेडा येथे माननीय महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे तथा या विभागाचे आमदार तथा वित्त व नियोजन विभागाचे राज्यमंत्री माननीय आशिषजी जयस्वाल साहेब यांच्या संकल्पनेतून या गावामध्ये समाधान शिबिर आयोजित करण्यात आला होता आणि या समाधान शिबिरामध्ये सर्व प्रकारचे विभागाचे अधिकारी, पदाधिकारी, सर्व कर्मचारी या ठिकाणी येऊन लोकांचे समाधान करण्याचे काम आणि वेगवेगळ्या विभागाचे वेगवेगळ्या लोकांच्या अडीअडचणी ज्या काही होत्या त्या इथं समाधान करण्याचे काम आजच्या या ठिकाणी होत आहे. अगोदर सरकारच्या ठिकाणी लोकांना जावं लागत होतं, पण आता सरकारचे लोक म्हणजे काय म्हणतात त्याला, एक मिनिट, अगोदर शासनाच्या दरबारी लोकांना जावं लागत होतं, पण आता शासनच लोकांच्या दारी, प्रत्येक गावामध्ये शासनच दारी येऊन लोकांच्या अडीअडचणी दूर करण्याचे काम या आपल्या या विभागामध्ये, आपल्या या क्षेत्रामध्ये माननीय जयस्वाल साहेब व बावनकुळे साहेब यांच्या संकल्पनेतून होत आहे. खरोखरच एक चांगली बाब, एक चांगली गोष्ट लोकांच्या सुखसुविधेसाठी या ठिकाणी या दोन्ही नेत्यांनी आपापल्या विधानसभा क्षेत्रामध्ये असे असे प्रोग्राम आयोजित केल्याने याच्यामुळे लोकांचे जे काही छोटे मोठे अडीअडचणी होत्या, राशन कार्डचे कामं होते, महिन्याचे कामं होते, कृषी विभागाचे असो किंवा आरोग्याविषयी असो किंवा पटवारी संबंधित जे काही महसूलचे कामं होते, ते छोटे मोठे कामं या ठिकाणी येऊन सर्व लोकांचे त्यांचे समाधान करण्याचे काम या ठिकाणी सर्व अधिकारी, पदाधिकारी, तहसीलदार सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, SDO सुद्धा होते, वेगवेगळ्या विभागाचे BDO सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व प्रकारचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित राहून लोकांचं समाधान करण्याचे काम खूप मोठ्या प्रमाणामध्ये या गावातील लोकांनी या योजनेच्या, या समाधान शिबिराचा प्रत्येकात लोकांनी लाभ घेतला आहे. खरोखरच असे समाधान शिबिर प्रत्येक गावात होणे गरजेचे आहे आणि ते समाधान शिबिर प्रत्येक गावात होतील अशी आशा बाळगतो. आणि या ठिकाणी जितक्या लोकांनी या ठिकाणी लाभ घेतला त्यांचे खरोखरच अभिनंदन आणि त्यांचे कौतुक करतो. आणि सर्व पदाधिकाऱ्यांना सुद्धा मी आभार मानतो की त्यांनी या शिबिरामध्ये येऊन लोकांना कोणताही त्रास न देता लोकांचे सर्व प्रकारचे समाधान त्यांनी केलं. त्याबद्दल सर्व कर्मचारी वर्गाचे पदाधिकारी, या तहसीलदार, SDO, BDO या सर्वांना मी धन्यवाद देतो. एवढे बोलतो आणि आपले मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.